तर नाताळ आणि नवीन वर्षाच्या सुट्ट्यांच्या निमित्तानं Shirdiला आलेल्या 8 लाख भाविकांनी 10 दिवसात साईचरणी तब्बल 16 कोटी रुपयांचं दान केलं होतं आणि त्यानंतर आता सन 2024च्या पहिल्याच महिन्यात बेंगलोर येथील दानशूर साई भक्त डॉक्टर राजाराम कोटा यांनी सुवर्ण मुकुट साईचरणी दान केलेला आहे. तब्बल 29 लाखांचा हा सुवर्ण मुकुट आहे आणि तो दान करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी prashant sharma सध्या आपल्या सोबत आहेत. प्रशांत.
गौरी, दर दिवसाला हजारो भाविक जे आहे Shirdiच्या साई दर्शनाला येत असतात. अनेक भाविक जे आहेत ते साईबाबांच्या मंदिरात असलेल्या दानपेट्यात मोठ्या प्रमाणात जे रोख रक्कम सोनं चांदी दान करत असतात. मात्र काही भक्त असे आहेत की जे मोठं दान साई संस्थांना घेऊन येतात, ते साई संस्थांकडे सुपूर्द करतात. आज बेंगलोर येथील एका साई भक्ताने तब्बल 29 लाख रुपयाचा 504 ग्राम वजनाचा जो आहे सुवर्ण मुकुट साई संस्थांकडे सुपूर्द केलेला आहे. साईबाबांना दर दिवसातून ज्या 3 आरत्या होत्या त्या 3 आरत्याच्या वेळेस हा जो सुवर्ण मुकुट आहे तो चढवला जातो. असे अनेक सुवर्ण मुकुट जे आहेत ते साई भक्तांनी बाबांना दान दिलेले आहेत. त्यात आता ह्या आणखीन एका मुकुटाची भर पडली आहे.
नक्कीच प्रशांत, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. या सर्व महत्त्वाच्या